Raveena, जेवायला काय केलंय आज?
जेवायला चपाती, मटकीची आमटी आणि भात.
स्वीटला काय आहे?
स्वीटला तुम्ही सांगा मी काय बनवते.
हे घे, खरवस बनव.
चिकाचं दूध आणलंय? कुठे भेटलं?
हो, डेअरीत भेटलं.
अच्छा, चालतंय मग बनवते. Hi, hello, welcome back to my channel. तर तुम्ही आता बघितलंच की ह्यांनी चिकाचं दूध आणलं आहे खरवस बनवण्यासाठी. तर आता मी तुम्हाला खरवसची रेसिपी दाखवते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खरवस बनवण्यासाठी जे काही साहित्य लागतं त्याचे मी तुम्हाला सांगते. हा अर्धा लिटर चीक आहे, म्हशीचा चीक आहे हा. 1.5 वाटी साखर, 2 विलायची, जायफळ खिसून टाकणार आहे मी त्याच्यामध्ये. आणि त्याच्यासाठी एक अर्धा ग्लास कच्चं दूध लागणार आहे. आता हे सगळं मिश्रण तयार करून घेते मी. पहिल्यांदा मी साखर आणि विलायची मिक्सरमधून बारीक करून घेते आणि मग दुधामध्ये मिक्स करते. का तर अशी अख्खी साखर टाकली की खरवसला अशा खाली फोड्या फोड्या टाईप येतं. जर तसं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अख्खी साखर टाकू शकता आणि नसेल तर पिठी साखर करून घ्यायची आणि दुधामध्ये मिक्स करायचं. खूप छान मिळून येतं ते आणि दिसायला पण छान टेक्स्चर दिसतो. कच्चं दूध आता ह्यात मिक्स करते. कच्च्या दुधाने ना मऊ होते, चिकाची जी वडी पडते ना खरवसची, ती मऊ पडते, त्याच्यामुळं कच्चं दूध मिक्स करायचं. आता ह्याच्यामध्ये मी वाटून घेतलेली पिठी साखर टाकते. त्याच्यामध्येच मी इलायची पण वाटून घेतलेली आहे. मिक्स करून घ्यायचं हे सगळं एकसारखं हलवून. स्टार्ट कर. साखर वितळून घेतलेली आहे मी पूर्ण. आता मी ह्याच्यामध्ये जायफळ खिसते.
माझं जायफळ किसून झालेलं आहे आणि मी चीक शिजवण्यासाठी पातेला ठेवलेला आहे उकळत, आत स्टँड ठेवलेला आहे. आता मी हे कुकरचं भांडं या पातेल्यामध्ये ठेवून देते. आतून भांड्याला पण झाकून घेते जेणेकरून लवकर शिजेल आणि परत पातेल्याला पण झाकून घेते. आता चीक मी शिजायला ठेवलेला आहे. जास्त काही वेळ लागणार नाही त्याला, एक 20 ते 25 मिनटं पुरेसे झाले शिजण्यासाठी. चला तर मग 20 ते 25 मिनिटांनी आपण भेटूयात. तर हा बघा चीक आपला तयार झालेला आहे. मी गॅस बंद केला आहे आणि हे थंड पण करून घेतले. मी तुम्हाला चाकू टाकून दाखवते. हे असं न चिटकता चाकू निघाला म्हणजे समजायचं की चीक तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला याची वडी पण पाडून दाखवते.
हा गेलाच नाही की.
तर बघू शकताय तुम्ही किती छान आपली वडी पडलेली आणि एकदम स्पॉन्जी पण, किती स्पॉन्जी पण झालेली, गरम आहे थोडी. तर मी तुम्हाला थोडंसं खाऊन दाखवते थंड झाल्यावरती. तर मी तुम्हाला खाऊन दाखवते. खरं तर खरवस म्हणजे एक स्वर्गसुखच असतं आणि हे क्वचितच खायला मिळतं. हे सारखं सारखं बनवता येत नाही. कुठेही जरी मिळालं तर आपली रेसिपी नक्कीच फॉलो करा आणि रेसिपीचा आनंद घ्या. चला व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.